नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मातोश्री ग्राम समृद्धी रस्ता योजनाबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्ही शेताच्या वाटेमुळे निर्माण झालेल्या गंभीर समस्या आणि भांडणांना तोंड देत असाल तर ही योजना तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या योजनेची माहिती तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचणार. चला तर शेतकरी बंधूंनो, सुरू करूया. शेतीमधील कमी होणाऱ्या मनुष्यबळाच्या उपलब्धीमुळे आणि यांत्रिकीकरणामुळे शेतीमध्ये पेरणी, कापणी व इतर सर्व कामे यंत्रामार्फत करण्यात येत असल्यामुळे तसेच शेतीमाल बाजारात पोहोचवण्याकरता व यंत्रसामग्री शेतीमध्ये जाण्यासाठी शेतीला बाराही महिने चांगल्या वाटेची आवश्यकता असते. तसेच शेतरस्ते हे रस्ते योजनेमध्ये येत असल्याने शासनाच्या दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार विविध योजनांच्या अभिसरणामधून पालकमंत्री पाणंद रस्ते योजना महाराष्ट्र राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. शेतीतील शेतरस्ता हा शेतकऱ्याचा श्वास असतो, परंतु हाच शेतकऱ्याचा श्वास आता घुटमळला चाललेला आहे. या बंद पडलेल्या श्वासाला मोकळे करण्यासाठी काही तरतूद आहे का, याची विचारणा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून नेहमीच केली जाते. एका शेतातून दुसऱ्या शेतात जाण्या जाण्याचा रस्ता मिळत नाही, साधून अतिक्रमण केली जातात. या अतिक्रमणामुळे रस्ते बंद पडलेले यासाठी बऱ्याच जणांचे भांडण तंटे झाले तर काही जणांच्या कोर्ट कचेऱ्या झाल्या. त्यांचा परिणाम म्हणून बऱ्याच जणांचे जमीन गेल्या, काही जणांच्या जमिनी पडीत पडल्या. अशी सर्व दुर्गती एका रस्त्यामुळे झाली. रस्त्याची आवश्यकता असते. शेतामध्ये रस्ता मिळण्यासाठी किंवा अस्तित्वात असलेल्या शेत शेतातील अति अतिक्रमण मोकळे करण्यासाठी दोन प्रकारच्या कायदेशीर तरतुदीने रस्ता मिळवण्यासाठी अर्ज करता येतो. चला तर शेतकरी बंधूंनो, बघूया तुम्ही या रस्त्यासाठी कशा प्रकारे अर्ज करू शकतात. तर शेतासाठी रस्ता मिळण्याची पहिली तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार तुम्ही दुसऱ्याच्या शेतातून तुमच्या शेतात जाण्याकरता शंभर टक्के रस्ता मिळवू शकतात. यासाठी तहसीलदार तुम्हाला तुमच्या बांधणावरून रस्ता मिळवून देऊ शकतो.
तुम्हाला तहसीलदाराकडे तुमच्या शेताकरता शेतरस्ता मिळण्यासाठी विनंती अर्ज करावा लागेल. आम्हाला या शेतातून जाण्याकरता रस्ता पाहिजे किंवा आम्हाला आमच्या शेतात जाण्याकरता रस्ता मोकळा करून द्यावा अशी विनंती या अर्जात तुम्हाला करावी लागेल. दुसऱ्या तरतुदीनुसार मामलदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाची कलम पाचनुसार शेतीसाठी पारंपरिक अस्तित्वात असणाऱ्या रस्त्याला अडथळा निर्माण करणे याविरुद्ध सहा महिन्याच्या आत दावा दाखल करता येतो. मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे अन्वये कामकाज दिवाणी न्यायालयाप्रमाणे चालवले जाते. हा कायदा फक्त शेती जमिनीशीच लागू आहे. कलम पाच एक अ नुसार शेती किंवा चरवाईसाठी वापरात असलेल्या पिके आणि झाडे असलेल्या कोणत्याही जमिनीवर किंवा त्याच्या संलग्न असलेल्या जमिनीवरून पाणी वाहत असलेल्या कोणत्याही पृष्ठभागावर अवैधरित्या कोणी अडथळा निर्माण केला असेल तर असे अतिक्रमण हटवण्याचा अधिकार तहसीलदारांना आहे. शेतकऱ्याला स्वतःच्या स्वतःच्या शेतीजमिनीमध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये नवीन रस्त्यासाठी अर्ज करता येतो. हा रस्ता शेजारच्या शेताच्या बांधावरून दिला जातो. यासाठी शेतकऱ्याला तहसीलदाराकडे एक लेखी अर्ज करावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कशाप्रकारे तहसीलदारांना अर्ज लिहू शकाल तो अर्ज मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर कमेंट करायचा आहे. मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर स्वतः अर्जाचा आराखडा सेंड करणार आहे. अर्जासोबतच तुम्हाला काही कागदपत्रे त्या अर्जासोबत जोडावी लागतील. त्यासाठी तुम्हाला अर्जदाराच्या जमिनीचा आणि ज्या लगतीच्या जमिनीच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली आहे त्या जमिनीचा कच्चा नकाशा जोडावा लागेल. अर्जदाराच्या जमिनीचा चालू वर्षातील तीन महिन्याचा आतील सातबारा जोडावा लागेल. लगतच्या शेतकऱ्याची नावे, पत्ते आणि त्यांच्या जमिनीची तपशीलसुद्धा जोडावी लागेल. अर्जदाराच्या जमिनीच्या न्यायालयात काही वाद सुरू असल्यास त्याची कागदपत्रे व माहिती ते सुद्धा जोडावी लागेल. एकदा का शेतकऱ्याचा अर्ज दाखल केला की अर्जदार आणि ज्या शेतकऱ्याच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली आहे त्या सर्वांना नोटीस काढून त्याचं म्हणणं मांडणी संधी देण्यात येईल. तसंच अर्जदाराला शेतात जाण्यासाठी खरोखरच रस्त्याची आवश्यकता आहे काय याची तहसीलदाराकडून प्रत्यक्ष पाहणी करून खात्री करण्यात येते. ही प्रक्रिया पूर्ण झाली की तहसीलदार रस्ता मागणीच्या अर्जदाराला निर्णय देतात, आदेश पारित करतात. एक तर ते रस्ता मागणीचा अर्ज मान्य करतात किंवा फेटाळतात. अर्ज मान्य केला, लगतीच्या हद्दीच्या बांधावरून रस्ता देण्याचा आदेश पारित केला जातो. त्यावेळेस लगतीच्या शेतकऱ्याचे कमी कमीत कमी नुकसान होईल असं पाहिलं जातं. सामान्यपणे आठ फूट रुंदीचा रस्ता मंजूर केला जातो, म्हणजेच एका वेळेस एक बैलगाडी जाऊ शकते इतका रस्ता दिला जातो. पण तहसीलदाराचा आदेश शेतकऱ्याला मान्य नसल्यास आदेश प्राप्त झाल्यापासून साठ दिव दिवस म्हणजेच दोन महिन्याच्या आत उपविभागीय अधिकाऱ्याकडे अपील दाखल करता येते किंवा एका वर्षाच्या आत दिवाणी न्यायालयात दावा करता येतो. तर शेतकरी बंधूंनो, ही होती मातोश्री ग्रामसमृद्धी शेत रस्ते योजनाची संपूर्ण माहिती. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.